शिवाजी महाराज की जय. भवानी. खरं म्हणजे आज शिवसेनेसाठी आणि बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेसाठी, धनुष्यबाणासाठी आणि खऱ्या शिवसे शिवसेनेसाठी आजचा दिवस आनंदाचा आहे. कारण दगडूदादा म्हणजे बाळासाहेबांचे कट्टर निष्ठावंत शिवसैनिक आणि बाळासाहेबांचा कट्टर मावळा म्हणून दगडूदादांचं नाव संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये आपण घेतो. दगडूदादांसारखे असंख्य कार्यकर्ते, शिवसैनिक रक्ताचं पाणी करून, घरादारावर तुळशीपत्र ठेवून शिवसेनेचं शिवसेना वाढवण्याचं काम दगडूदादांनी केलं. स्वतःच्या जीवाची पर्वा त्यांनी कधी केली नाही, पण शिवसेनेसाठी त्यांनी अंगावर, छातीवर वार घेतले, वार झेलले आणि आजही त्यांच्या अंगावर असंख्य वार आपल्याला पाहायला मिळतील. असा शिवसैनिक कुठं भेटणार? आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की आजचा दिवस, कारण दगडूदादा एक ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, माजी आमदार म्हणून त्यांनी काम केलंय, आमदार म्हणून काम केलंय आणि खऱ्या अर्थाने <clears throat> त्यांनी शिवसेना वाढवण्यासाठी लालबाग परळ भागामध्ये अपार कष्ट घेतले आणि आज दगडूदादांच्या प्रवेशामुळे खऱ्या अर्थाने आपला लालबागचा राजा चा आशीर्वाद शिवसेनेला मिळाला आहे. आणि आपला गणेश गल्ली नाही का, मुंबईचा राजाचा आशीर्वाद देखील शिवसेनेला मिळाला आहे दगडूदादांच्या इकडे येण्यामुळे. त्याचा मला अभिमान आहे, आनंद आहे, समाधान आहे. दगडूदादांचं नेतृत्व बघितलं तर दगडासारखं कणखर आणि मजबूत आहे, आहे ना मजबूत नावाप्रमाणे. आणि दगडूदादा हे शिवसेनेच्या, खरं म्हणजे मुंबईतल्या शिवसेनेच्या पायाचे दगड आहेत, पायाचा दगड आहे. पाया मजबूत असेल तर इमारत मजबूत होते आणि असे पायाचे दगड <clears throat> शिवसेनेला मजबूत करत होते. बाळासाहेबांनी हेरलेली माणसं शिवसेना पुढे घेऊन जात होते.
परंतु त्याचं मोल आताचे उबाठा जाणत नाही आणि अशा कडवट कार्यकर्त्यांना अशा प्रकारचे निर्णय का घ्यावे लागतात याचा विचारही करत नाहीत. <clears throat> गेला की तो कचरा अशा प्रकारचं त्याला दूषण देऊन बदनाम करून मोकळे होतात. अशाने पक्ष मोठा होत नाही. पक्ष मोठा करायला ज्या कार्यकर्त्यांनी खस्ता खाल्ल्या, जेल भोगले, किती वर्ष जेलात होते तुम्ही? साडेतीन वर्ष. साडेतीन वर्ष ज्या कार्यकर्त्यांना जेल भोगलं शिवसेनेसाठी, पक्षासाठी, त्यांची अवहेलना करणं हे फारच दुर्दैवी आहे. माझ्यासारखा कार्यकर्ताही आपल्यासमोर उभा आहे आणि तेव्हाही काय घडलं या महाराष्ट्रात, दोन हजार एकोणीसला काय घडलं या महाराष्ट्रात तेही महाराष्ट्राने पाहिलं आणि दोन हजार बावीसला काय घडलं तेही या महाराष्ट्राने पाहिलं. पण दोन हजार एकोणीसला या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलं नाही, परंतु दोन हजार बावीसच्या उठावाला या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलं. आणि <clears throat> म्हणून दादा दोन दो झालेली दोन हजार चोवीसची लोकसभा आणि झालेली विधानसभा यामध्ये जनतेने कौल दिला आणि आपण ऐंशी जागा लढवून साठ आमदार निवडून आणले. जनतेने कौल दिला, जनतेने आपला निर्णय स्वीकारला, कारण महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनातला निर्णय आम्ही घेतला. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, बाळासाहेब अशा दगडूदादांसारख्या कार्यकर्त्याला, सहकार्याला सवंगडी समजायचे, परंतु आताचे जी लोक आहेत ती सवंगड्याला घरगडी समजायला लागले. मालक आणि नोकर हा भेद सुरू झाला. तिथेच या ठिकाणी आजची परिस्थिती निर्माण झाली. याचं आत्मपरीक्षण, आत्मचिंतन त्या लोकांनी केलं पाहिजे.
बेळगावच्या लढ्यामध्ये पण दगडूदादा होते, होते ना तुम्ही, आणि मी पण होतो तिकडे दुसऱ्या तुकडीत. तुम्ही मला वाटतं भुजबळ साहेबांच्या बरोबर होते आणि आम्ही दुसऱ्या तुकडीत होतो. आणि असे लोक तुरुंगवास शिवसेनेसाठी, आंदोलनामध्ये, आंदोलनासाठी, या सर्वसामान्य मराठी माणसासाठी असे अनेक लढे दिले आणि अनेक आंदोलनं केली. शेकडो केसेस दगडूदादांवर आहेत, परंतु केसचा कधी त्यांनी विचार केला नाही, जेलचा कधी विचार केला नाही. अगदी पहाडासारखे शिवसैनिकांच्या मागं ते उभे राहिले, हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. मी माझा एक अनुभव सांगतो. मी सभागृहाचा नेता झालो. मला आनंद दिघे साहेबांनी सभागृह नेता बनवला ठाणे महापालिकेत. तेव्हा मी आमदार नव्हतो, <clears throat> दगडूदादा आमदार होते त्यावेळेस, तेव्हा नाही. भाषणामध्ये त्यांनी सांगितलं, हा एकनाथ एक दिवस मोठा मोठा होईल. घाटकोपरला. मला त्यांचे शब्द आजही आठवतात. आणि मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक शाखा प्रमुख ते या राज्याचा मुख्यमंत्री झालो. हे कष्ट, मेहनत, जिद्द आणि शिवसेना वाढवण्याचं जे काय वेड या सगळ्यातून होत असतं. आज देखील मुंबईतले पण लोक आले आणि गावाकडचे लोक जे दगडूदादांवर प्रेम करतात तेही आले. आणि म्हणून मुंबईतला मराठी माणूस मराठी माणूस मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, ह्या सगळ्या गोष्टी आता सुरू होऊ लागलेल्या आहेत. हे दरवेळेचं निवडणुका आल्या की ह्या सगळ्या विषय होत असतात. परंतु मी दगडूदादा आज इथे उपस्थित आहेत, मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, मुंबई महाराष्ट्रापासून कोणी तोडू शकत नाही. जोपर्यंत सूर्य चंद्र आहे तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राचीच आहे. आणि मराठी माणसाला ताट मानेने जगण्यासाठी बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली आणि बाळासाहेबांच्या विचारात आम्ही पुढे घेऊन चाललोय. वारसा सांगणारे लोक मराठी माणसासाठी काय केलं त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं. मी काही आज जास्त बोलत नाही, परंतु हा मुंबईतला मराठी माणूस हा शिवसेनेसोबत आहे, खऱ्या शिवसेनेसोबत आहे, हे मागच्या निवडणुकांमध्ये दाखवून दिलेलं आहे. दगडूदादा, काही लोक म्हणायचे एकनाथ शिंदेची शिवसेना फक्त ठाण्यापुरती मर्यादित आहे, परंतु नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना चांदा ते बांदापर्यंत पसरली आणि आपले सत्तर नगराध्यक्ष निवडून आले, चौदाशे नगरसेवक निवडून आले. आणि म्हणून आज तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. खऱ्या अर्थाने तुम्ही काय मागितलं? काहीच मागितलं नाही. स्वतः तुम्ही आमदार की दोनदा तुम्ही आमदार राहिले आणि नंतर सांगितलं आता तुम्ही कुणालाही तिकीट द्या. असा माणूस कुठं भेटेल? अरे ग्रामपंचायतचं सरपंच पद पण, सदस्य पद पण, नगरसेवक पद पण कोण सोडत नाही. तुम्ही आमदारकी सोडून दिली आणि त्याला निवडून पण आणलं. आणि अशा माणसाची अवहेलना करणं फार. आणि म्हणून दगडूदादांनी ठरवलं की मी कधीही त्यांना फोन केला नाही, कधीही मी त्यांना बोललो नाही. दगडू काय माझ्या, आम्ही एकाच भागातले आहोत, गावचे आहोत, एकाच जन्मभूमीतले आहोत. छत्रपती शिवप्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आम्ही जन्म घेतलेला आहे. पण मी कधीही त्यांना म्हणालो नाही दगडूदादांना की तुम्ही माझ्यासोबत या. परंतु दगडूदादांनी स्वतः या ठिकाणी हा निर्णय घेतला आहे. त्यांच्यावर कोणी हा निर्णय लादला नाही आणि काही निर्णय कोणाचा लादून घेत नाहीत. स्वतःच्या मर्जीने ते वागतात आणि शिवसेना मोठी करतात. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, आपल्या निष्ठेचा या शिवसेनेमध्ये सन्मान होईल. आपलं पूर्ण कुटुंब आज या ठिकाणी आलेलं आहे, कुटुंब आपल्यासोबत आलेलं आहे. आपल्या संपूर्ण परिवाराने आज शिवसेनेमध्ये येण्याचा निर्णय घेतला आहे. आपले दुसरे संतोष नलावडे त्यांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला आहे. आता हे सगळे कार्यकर्ते त्या भागातले एकत्र येऊन शिवसेना दगडूदादांच्या नेतृत्वाखाली तिकडे मोठी करतील असा विश्वास मला आहे. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, आणि दगडूदादा एक सच्चा कट्टर अगदी धडाडीचा व्यक्तिमत्व म्हणून आज खरं म्हणजे आज त्यांचं वय झालं असलं तरी सुद्धा आजही ते तरुणाला लाजवतील एवढं काम करतात.
आणि अशा लोकांचा जो प्रदीर्घ अनुभव आहे, हा अनुभव शिवसेना मोठी करण्यासाठी नक्की होईल आणि मी तो नक्की करून घेईन. कारण आपला पक्ष हा मालक आणि नोकराचा नाही, ही शिवसेना कार्यकर्त्यांची शिवसेना आहे, कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार. आणि म्हणून या कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा आपला पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही. आणि म्हणून मी खूप खूप शुभेच्छा आपल्याला देतो. आणि काही लोकांना वाटतं काय दगडूदादांचं आता वय झालंय, काय करणार ते, पण मी सांगतो टायगर अभी जिंदा है. और आणि एकच शेर सांगतो, दगडू दादा शेर है, दगडू दादा शेर है, उनके सामने बाकी सब ढेर है. सगळ्यांना पुन्हा खूप खूप शुभेच्छा. दगडू दादा तुमचं मनापासून स्वागत. तुम्ही जे भावना व्यक्त केल्या त्याच भावना दोन हजार बावीस साली माझ्या मनामध्ये होत्या, त्याच भावना एवढे वर्ष शिवसेनेमध्ये काम करून निर्णय घेताना नक्कीच भावना त्या तुमच्या मनात आल्यात, त्याच त्यावेळेस माझ्या मनात होत्या. परंतु आपल्या भावनांची कदर करणारे बाळासाहेब होते, आता बाळासाहेब नाहीत. आणि त्यामुळे आपल्यासारख्या कार्यकर्त्यांच्या भावना ओळखणारा नेता नाही, म्हणून आपल्याला हे निर्णय घ्यावे लागतात. शिवसेना वाचवण्यासाठी, शिवसेना पुढे नेण्यासाठी, बाळासाहेबांचे विचार तोडून मोडून टाकणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी, ज्यांनी धनुष्यबाण गहाण टाकला तो धनुष्यबाण सोडवण्यासाठी आणि शिवसेना पुढे नेण्यासाठी या ठिकाणी असे निर्णय घ्यावे लागतात, असे निर्णय घ्यावे लागतात. त्यामुळे आपण निर्णय घेतला. मी तुमचं अभिनंदन करतो, खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.